मित्रांनो बघू शकता किती गर्दी आहे पूर्ण.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
सो मित्रांनो म्हणजे तर बघू शकता आता आपले म्हणजे आता चालून आपण निहाल भाऊंच्या घरी ना.
निहाल भाऊंच्या घरी चाललो.
हा हा बघा आता अनिश पण आहे. तर चला तुम्हाला भेटतो जरा टायमात. आता निघू आपल्या देवलाच्या बाहेर आहो, बघू शकता. तर चला भेटतो तुम्हाला जरा टायमात. आज म्हणजे सरप्राईज आहे खूप मोठा. आज आम्ही बाहेर पण जाणार आहोत, तर तुम्हाला दाखवू कुठे जाणार आहोत. तर चला दाखवतो.
आमची गँग.
सो गाईज म्हणजे तर बघू शकता आपण पोचलोय निहाल भाऊंच्या घरी. बघा अजून आपले साथीदार येतात, ते अजून पोचले नाही. तर चला वरती जातो आणि भेटतो तुम्हाला. तर चला भेटतो. सो गाईज म्हणजे तर बघू शकता किती भारी डेकोरेशन केले निहाल भाऊने. निहाल भाऊ
निहाल भाऊने काहीच नाही केलं.
<laughs> रेडीमेड आहे सगळा, बघू शकता. तुम्हाला दाखवतो.
मेहनत आहे, मेहनत आहे, मेहनत दिसते.
हा.
अरे निहाल भाऊने काय नाही केला, मी बघायला आलतो, मी सगळा केलेला आहे, बघू शकता इथं.
सो मित्रांनो म्हणजे तर आता आपण चालून कुर्ल्याला, तर तुम्हाला भेटतो कसं काय ते. तर चला बघू शकता. तर मग आता आपण चाललो सकाळी म्हणजे आता वॉच त्याच्याकडे आहे, तर तुम्हाला सांगतो कसं काय ते. आता कुर्ल्याला उत- उतरू, नंतर मग तुम्हाला कळेलच कुठं जायचं. आणि तुम्ही स्टार्टिंगमध्ये बघला असेल कुठं बघायचं आहे. बघा भिजलो पूर्णपणे, तुम्हाला दिसलं असेल का नाही माहिती नाही, भिजलो. सो मित्रांनो म्हणजे तर आता बघू शकता आपण पोचलोय कुर्ल्याला. बघा आता आपण इथे जाऊ, इथून पुढे जाऊ, पण थोडं पहिला नाश्ता वगैरे करू, नंतर मग लाईनीत जाऊ. आता आपण चाललो चिंतामणीला पहिला, नंतर पुन्हा सांगतो कसं काय ते. बघा.
सो मित्रांनो, म्हणजे आता बघा चिंचपोकलीला पोहोचलेलो आपण, बघू शकता. तर चला आता पुढे जातो आणि तुम्हाला भेटतो कसं काय ते. सो मित्रांनो, म्हणजे तर आता आपण कालाचौकीच्या गणपतीचं दर्शन केलेलं आहे, बघू शकता. आता बाहेर निघलो तिथून, ही गल्ली आहे तिथून आपण बाहेर निघलोय, ते दोघं पुढं आहेत. तर चला तुम्हाला भेटतो. निघू गेलेलो आपण चिंतामणीला, कारण की त्या मित्राचा फोन नाही लागत. आता बघू अनिश लावतो कॉल, तर भेटतो तुम्हाला तिथं, म्हणजे डायरेक्ट दर्शन घेऊ व्ही I P. बघू चला याच्या कृपाने. सो मित्रांनो, म्हणजे तर बघू शकता लालबागला किती गर्दी आहे. तर अजून म्हणजे स्टार्टिंगलाच हवा मी तुम्हाला पुढे गेल्यावर भेटतोय, बघत राहा. सो मित्रांनो, म्हणजे ते दीड दीड ते दोन तास व्हायला अजूनपर्यंत आम्ही इथंच आहोत, बघू शकता. मित्रांनो बघू शकता किती गर्दी आहे पूर्ण.
म्हणजे बेकार पूर्ण डेंजर भरलेला आहे बघा. अनिसला विचारा, काही नाही बोलायचं. हिला विचारा.
बोर, एकदम बोर झालाय. उत्तम. ज्याला पण यावा- यायचं असेल ना, ते व्ही आय पी डायरेक्ट करूनच या.
आम्ही परत येणार आहोत आणि व्ही आय पी करून आणणार आहे. बघू कोणला घेऊन येते. तर चला दाखव.
गणपती बाप्पा
मंगल मूर्ती. मित्रांनो, म्हणजे तर आता आलो आपण घरी, म्हणजे कधीच आलो घरी. तर मी ब्लॉगचा एंड करायला विसरलेलो, तर आता ब्लॉगचा एंड करतोय. तर व्हिडिओ खूप चांगली झाली, मला मजा पण आली खूप आणि दर्शन खूप खूप चांगलं झालं. आणि परत एकदा आपण जाणार आहोत, बघू कसं काय ते आपलं चिंतामणीचं दर्शन राहिलं. तर चला जाऊ आपण, मग भेटू. आणि आपली सिरीज चालू आहे की दादूशी गणपती वर्गणी, ती पण बघा. तर चला आपण जाऊ आता. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.